नमस्कार, आपण पाहतो आहात yugbadalnewsmarathi. बचत गटातील महिलांच्या योगदानातून उभारणी, तेजस्विनीभवनाचे लोकार्पण. लोकसंचालित साधन केंद्रांचे कार्य इतर विभागांसाठी अनुकरणीय, जिल्हाधिकारी अजित कुंभार. महिला आर्थिक विकास महामंडळांतर्गत लोकसंचालित साधन केंद्र व बचत गटातील महिलांच्या योगदानातून निर्माण झालेले तेजस्विनी भवन हा पथदर्शी उपक्रम आहे. साधन केंद्रातर्फे उभारलेली ही महाराष्ट्रातील प्रथम इमारत असून इतर सर्व विभागांसाठी हे कार्य अनुकरणीय असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी येथे केले. डाबकी रस्त्यावरील उगलेवाडीत तेजस्विनी भवन साकारण्यात आले असून या वास्तूचे उद्घाटन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बी वैष्णवी, महाबीजचे योगेश कुंभेजकर, माविमच्या व्यवस्थापकीय संचालक माया पाटोळे, जिल्हा महिला व बालविकास अधिकारी गिरीश पुसतकर, राजश्री कोलखेडे, महामंडळाचे विभागीय अधिकारी केशव पवार, विभागीय उपजीविका सल्लागार पवन देशमुख, जिल्हा समन्वय अधिकारी वर्षा खोब्रागडे, केंद्राच्या अध्यक्ष सुवर्णा वाघमारे व व्यवस्थापक सोनाली अंबारते आदी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार म्हणाले की बचत गटाच्या चळवळीतून एक चांगली वास्तू निर्माण झाली. महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली की कुटुंबाचा व समाजाचाही विकास होतो. त्या दृष्टीने विविध व्यवसाय उपक्रमांची जोड देऊन हे कार्य आणखी पुढे न्यावे. शेतीपूरक व्यवसायाबरोबरच इतर व्यवसायांचाही विचार व्हावा. लोकसंचालित साधन केंद्रांचे कार्य इतर विभागांसाठी अनुकरणीय आहे. महाबीजतर्फे बीजोत्पादन कार्यक्रमाच्या विविध कामांशी बचत गटांना कसे जोडता येईल याचा निश्चित प्रयत्न करू. या दृष्टीने माविमच्या प्रस्तावाबद्दल सकारात्मक राहू, अशी ग्वाही श्री कुंभेजकर यांनी दिली. श्रीमती पाटोळे म्हणाल्या की माविमच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात केंद्राची स्वबळावर इमारत उभी राहिली हे महिलांच्या स्वयंपूर्णतेचे आदर्श उदाहरण आहे. जिल्ह्यात तूरडाळ, सोयाबीन, कपाशी ही प्रमुख पिके आहेत. कृषी प्रक्रिया व्यवसायांचे जाळे, बचत गटांची चळवळ दृढ करणे, फेडरेशनची निर्मिती अशी वाटचाल व्हावी असेही त्यांनी सांगितले. अमरावती विभागातील विविध जिल्ह्यांचे समन्वय अधिकारी डॉक्टर रंजन वानखडे, सुनील सोसे, राजेश नागपुरे, सुमेध तायडे, विलास वानखडे यांच्यासह नाबार्डचे श्रीराम वाघमारे, गंगाप्रसाद स्वामी आदी उपस्थित होते. श्रीमती खोब्रागडे यांनी प्रास्ताविक केले. श्रीमती अंबर्ते यांनी आभार मानले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.